आर्यना सबालेंका हिनं यू एस ओपन दोन हजार पंचवीसचं विजेतेपद जिंकून इतिहास रचलाय. अंतिम सामन्यात ॲनिसिमोवाला सहा तीन सात सहानं हरवून तिनं तिच्या टेनिस कारकिर्दीतील चौथा ग्रँडस्लॅम जिंकलाय. वर्कलोड व्यवस्थापन, फिटनेस आणि योग्य विश्रांतीमुळेच क्रिकेटपटू सर्वोत्तम कामगिरी करू शकतो, असं विधान दुलीप ट्रॉफी पश्चिम विभागाचं नेतृत्व करणाऱ्या शार्दूल ठाकूरनं केलं आहे. पाकिस्तानी ऑलराऊंडर मोहम्मद नवाजनं अफगाणिस्तान विरुद्ध टी ट्वेंटी अंतिम सामन्यात हॅट्रिक घेत संघाला पंच्याहत्तर धावांनी विजय मिळवून दिलाय. टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीयमध्ये नवाज हॅट्रिक घेणारा तिसरा पाकिस्तानी गोलंदाज ठरला. अल्कराजचा यू एस ओपन दोन हजार पंचवीस मध्ये विजय, सिनरवर मात करून जागतिक क्रमवारीत अव्वल. भारतीय क्रिकेटचा प्रिन्स म्हणवला जाणारा गिल बनला मालक. क्रिकेटशिवाय वीस व्यावसायिक मार्गातून पन्नास कोटींपर्यंत कमाई. आशिया कप दोन हजार पंचवीस साठी रोहित शर्मा आणि विराट कोहली शिवाय भारतानं केली संघाची घोषणा. अठरा वर्षांत प्रथमच दिग्गजांच्या अनुपस्थितीत संघ मोठ्या स्पर्धेत उतरणार, युवा खेळाडूंवर मोठी जबाबदारी. सचिन तेंडुलकर बीसीसीआय अध्यक्ष होण्याच्या दाव्यांवर चर्चेला उधाण. येत्या अठ्ठावीस सप्टेंबरला होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण बैठकीत पुढील तीन वर्षांसाठी भारतीय क्रिकेट संघटनेचा अध्यक्ष निवडण्याची शक्यता. क्रिकेटचा देव भारतीय क्रिकेटची सूत्र हाती घेणार का, या प्रश्नावर रसिकांची उत्सुकता वाढली. यू एस ओपन दोन हजार पंचवीस विजेता कार्लोस अल्काराजला पाच दशलक्ष डॉलर, I P L विजेत्या आणि उपविजेत्यांच्या एकूण बक्षिसापेक्षा जास्त पारितोषिक.